Hi everyone and welcome back to my channel. आता खूप दिवसापासून ना मला हे शेअर करायचं होतं, तुमच्याशी बोलायचं होतं, पण विसरून जाते. आता आठवलं, म्हटलं आपण व्हिडिओ शेअर करण्याच्या आधी, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुमच्याशी हे बोलावं. आता मी व्हिडिओ शेअर करत असते, तुम्ही ते बघितल्यानंतर त्याच्याशी कनेक्ट करता, रिलेट करतात आणि त्याचा रिप्लाय म्हणून किंवा प्रतिसाद म्हणून तुम्ही मला कमेंट करता. तर मला जे बोलायचं आहे किंवा सांगायचं आहे तर ते कमेंट सेक्शनबद्दल आहे. त्यामध्ये मला अगदी थोडासा छोटासा चेंज करायचा आहे. तर कमेंटच हा असा एक पार्ट आहे ज्यामधून तुम्ही माझ्याशी बोलता आणि मी त्यातून तुम्हाला रिप्लाय देते किंवा मग व्हिडिओ थ्रू मी तुमच्याशी बोलू शकते. पण मला वाटतं की तुम्ही माझ्याशी कनेक्ट करता म्हणजे बऱ्याच जणी माझ्या वयाच्या असतील, माझ्यापेक्षा मोठ्याही आहेत आणि काही लहानही आहेत. पण कमेंट सेक्शन ना नाईंटी पर्सेंट कमेंट सेक्शनमध्ये ताई असं लिहिल्या जाते. सो ताई हा शब्द मला आवडत नाही अशातला भाग नाही आहे, पण तरीसुद्धा मला वाटतं की तुम्ही माझ्यापेक्षा दहा वर्षांनी जरी लहान असाल ना तरीही मला एकेरी नावाने हाक मारा आणि मोठ्या असलात तर मला नीता म्हणालच तुम्ही, पण तरीसुद्धा ताई म्हणत असाल तर मला इथे थोडासा चेंज करायचा आहे. तो ताई शब्द काढून टाका आणि नीता म्हणा. जास्तच वाटत असेल की हां ही आपल्यासारखी आहे, आपली जवळची मैत्रीण आहे, तर नीतू म्हटलेलंही मला खूप छान आणि खूप आवडेल. ताई शब्द जेव्हा येतो ना तेव्हा आपोआप ती व्यक्ती मोठी असते आणि थोडं रिस्पेक्ट असतो आणि आपल्या वयाची जी असते जिच्याशी आपण एकेरी नावाने बोलतो किंवा एकेरी हाक मारतो, सो तो संवाद आणि जिला आपण ताई बोलतो तिच्यातला संवाद ना थोडासा वेगळा असतो. सो मला वाटतं की जेव्हा तुम्ही मला एकेरी नावाने हाक माराल, तुमच्या बरोबरीचीच समजाल, सो आपला संवाद जरा जास्त चांगल्या प्रकारे होऊ शकतो. ताई म्हटल्याने खूप असा फरक पडणार नाही आहे, पण I don't know, मला असं वाटतं की तुम्ही मला नीताच म्हणा, जरी माझ्यापेक्षा दहा वर्षाने लहान असाल तरीही. कारण आता माझ्या सोसायटीतही आमच्या ग्रुपमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये बऱ्याच जणी आहेत ज्या दहा वर्षापेक्षाही लहान आहेत. पण सुरुवातीलाच मी त्यांना सांगितलं होतं, क्लिअर केलं होतं की जोपर्यंत तुम्ही मला नीता म्हणणार नाही तोपर्यंत आपलं काही कनेक्शन होणार नाही. आणि आपण ना तो एक कनेक्ट असतो, त्याच्या गप्पा असतात, त्या काही होणार नाही. सो असं माझं सुरुवातीपासूनच आहे. सो मी आता तुम्हाला तेच सांगेल की हा छोटासा एक चेंज मला करायचा आहे. बाकी तर तुमच्या कमेंट्स छान छान असतात. तर I hope तुम्ही समजला असाल की मला काय म्हणायचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमचा माझ्याशी आणि माझा तुमच्याशी जास्त कनेक्ट झाला पाहिजे एवढंच. आणि असं वाटतंय की सुरुवातीलाच खूप बोलले आणि आजचं रुटीनच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यात मला आज ना थोडंसं स्किन केअर करायचं आहे. उन्हाळा गेला आहे, चेहऱ्यावर टॅनिंग आहे, पूर्ण स्किनवर टॅनिंग आहे आणि आता वटपौर्णिमा येते, त्यासाठी म्हटलं थोडंसं स्किन केअर करावं. आणि वटपौर्णिमेच्या आधी हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊन जाईल. अगदी थोडक्यात प्रोसेस आहे, खूप कमी पैशात आणि खूप कमी वेळेत आपण घरच्या घरी टॅनिंग काढू शकतो किंवा हे जे आहे टॅनिंगची प्रोसेस स्किन केअर करू शकतो. तर आता माझी कामं झाली की मग मी हे सगळं पटापट आवरते. आता जरा आहे घाई घाई घाईत म्हटलं आता आठवण आलीच होती तर तुमच्याशी सगळं शेअर करून देते. सो चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया.
आपण कधी कधी ना विचार करतो की हिचा स्वयंपाक किती पटकन होतो, मला काय एवढा उशीर लागतो. हां, फॅमिली मेंबर्स जास्त असतील तर नक्कीच उशीर लागू शकतो, पण तरीसुद्धा आपली काम करण्याची पद्धत, आपली प्रिपरेशन यावरही खूप काही डिपेंड असतं. तर काल रात्री ज्या भाज्या आणल्या होत्या ना ऑनलाईन, त्या मी ना तेव्हाच धुवून ठेवल्या आणि धुतल्यानंतर सगळ्या अशा डायनिंगवर पसरवून ठेवल्या होत्या आणि आज मी त्या स्वच्छ निवडून ठेवणार आहे. ज्या भाज्या मला कट करून ठेवता येतात त्या कटही करून ठेवते, म्हणजे आयत्या स्वयंपाकाच्या वेळी ना मला ती भाजी आयती मिळेल आणि मग स्वयंपाक इतक्या पटकन होतो आणि अशा वेळी ना खूप जास्त स्ट्रेस येत नाही किंवा खूप चिडचिड होत नाही, कारण स्वयंपाकच पटकन होतो. तर तसंच झालं, काल रात्री भेंडी धुवून ठेवली होती म्हणून आता फक्त मला ती कट करावी लागली, नाहीतर भेंडीची प्रोसेस जर आपण सुरुवातीपासून केली म्हणजे सगळ्यात आधी तर आपल्याकडे भेंडी नाही आहे, त्यानंतर भेंडी घेऊन येणे, ती धुणे, त्यानंतर ती वाळत नाही, सुकत नाही, तर तिला कापडाने पुसून घेणे आणि त्यानंतर मग कट करून ती भाजी बनवणे. किती मोठी प्रोसेस वाटते ना, पण आधीच आपण प्रिपरेशन करून ठेवली तर भेंडीची भाजी ही अगदी कमी वेळात होते. आता या ज्या दोन बरण्या आणल्या आहेत ना त्यामध्ये एका बरणीमध्ये तर मी मीठ काढले, दुसरी बहीण बरणी मी तशीच रिकामी ठेवली आहे. मला समजत नाही आहे की मी त्यात काय ठेवू, पण दोन्ही बरण्या मला अशा ठेवायच्या आहे. आता दुर दुसऱ्या बरणीमध्येही मीठच ठेवू का की आणखी काय ठेवू हे मला तुम्ही सांगा. तुम्ही सांगितलं किंवा कोण काय काय सांगतं हे मी बघते आणि जे मला बेस्ट वाटतं ना मग नंतर ते मी ठेवेल. आता विचार होता की लवकरच स्वयंपाक करायचा आणि आता नाश्ता न करता जेवून घ्यायचं, पण मी जसं नेहमी सांगत असते की मला भूक लागली ना की अगदी थोडंसं पाहिजे असतं, पण नाश्ता हा पाहिजेच असतो. तर स्वयंपाकाच्या मध्येच असं वाटलं की नाही, आपण जर काहीच खाल्लं नाही आता तर पुढचं मग काहीतरी चिडचिड होईल किंवा मग त्यापेक्षा आपण आपल्या पोटात टाकलेलं बरं. म्हणून ना सत्तू असतोच घरी, काही नसेल तर फ्रूट्स असतात, तर आता मस्त सत्तू खाऊन घेते. आणि स्वयंपाकाची घाई यामुळे आहे कारण अश्विनला आज जायचं आहे बाहेर, अकरा साडे अकराच्या दरम्यान आणि मग ते डायरेक्ट संध्याकाळीच येतील. त्यामुळे म्हटलं की नाश्ता न करता डायरेक्ट जेवून गेले तर मग कसं दिवसभराचं टेन्शन राहत नाही. पण नाश्ता करून गेले आणि लवकर येतो म्हणून बोलले ना तरीसुद्धा दोन वाजेपर्यंत काही येणं होणार नाही आहे. मग माणूस दिवसभर उपाशी राहतो बाहेर, त्यापेक्षा स्वयंपाकच करून घेतला आणि माझीही थोडीशी पेटपूजा करून घेतली. तसं तर देवघराचा परत एकदा मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करणार आहे, किती खर्च आला, कसं बनवलं, सगळं सगळं. पण आत्ता ही जे नवीन गाय वासरूची मूर्ती आणली आहे ना त्याबद्दल आणि या हत्तीबद्दल मला प्रश्न विचारले. तर गाईचं मी तुम्हाला दाखवलं की, अ, मला ती आईने दिली आणि हे जे हत्ती आहेत ना ते मी, अ, अंबादेवीला गेले होते ना देवीचं दर्शन घ्यायला, तर तिथूनच हे हत्ती घेतले होते. आणि हे ऑनलाईनही मिळून जातात, सेम डिझाईन मिळणार नाही पण अशा टाईपचे बरेचसे ऑप्शन आहे. तर असे हे हत्ती दोन आहेत आणि हत्ती आपल्या देवघरात असावे, ते लक्ष्मीचं प्रतीक असतं, वाहन असतं. तर सुरुवातीला मी असे ना स्ट्रेट हत्ती ठेवले होते, पण त-, तुमच्याचपैकी माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं की असे हत्ती ठेवू नकोस, थोडेसे ना असे टिल्ट किंवा तिरपे ठेवायचे, अ, हत्तीचं स्थान तसंच असतं. तर मस्तपैकी माझी पूजा झाली. त्यानंतर पटकन स्वयंपाक आवरून घेतला, अश्विनी जेवून घेतलं आणि मग ते त्यांच्या कामासाठी बाहेर पडले. आता मी एकटी घरी असले ना, मीच काय, अ, आपण स्त्रिया घरी एकटं असलो ना की एकतर आपण मग आपल्या आवडीची गोष्ट करतो किंवा घरातली इतकी साफसफाई आणि इतकी कामं होतात ना आपली एकटं असताना. पण मुलं असली किंवा मग असं असलं ना की आपला खूप टाइमपास होतो. तर म्हटलं की आता हे जे काम आहे ते सगळ्यात आधी आवरून ठेवते. तर यामध्ये बरबटीच्या शेंगा होत्या, त्यानंतर गवारची शेंग होती, मिरची, आलं, टोमॅटो, गाजर. तर मी ते सगळंच आधीच ठेवून दिलं होतं, कारण ते सकाळीच सगळं स्वच्छ झालं होतं, सगळं सुकलं होतं. तर मी व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवलं जे सॅलडसाठी लागतं, म्हणजे काकडी, गाजर, टोमॅटो ते सगळं. आणि नंतर मग हे मिरची आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या साफ करून ठेवल्या. आता म्हटलं की सगळं तयार आहे तर याची पेस्ट बनवून ठेवते. पण काय झालं ना, अचानक लाईट गेली आणि सगळंच राहून गेलं. आता मिक्सरचं भांडं काढते आणि त्यात ते सगळं भरून ठेवते. आता ही, अ, जी पेस्ट बनवून ठेवली ना त्याचा फायदा एक असा होतो की वेळेवर मला लसूण सोलणे, ते ग्रेट करणे, आलं ग्रेट करणे ह्याचं काम पडणार नाही. आणि कोणत्याही भाजीत आलं लसूण हे आपण टाकतोच, त्याची पेस्ट म्हणा किंवा लसूण तरी टाकतोच. तर मग अशी पेस्ट करून ठेवली तर माझं पुढचंही काम भरपूर वाचेल. एक तासभर वाट बघितली तोवर रियांश आला होता, पण लाईट काही आली नव्हती. आणि रियांशची सवय आहे आल्यानंतर जेवता जेवता टी व्ही बघायची, तेही त्याचं राहून गेलं आणि काय करावं तेही त्याला सुचलं नाही. आणि तसंही आता शाळा चालू झाली आहे ना, थोडासा थकतोय, त्यामुळे दुपारी कधी कधी झोपतो. तर तो आणि मी आम्ही दोघांनीही आराम केला आणि उठल्यानंतर त्याला ना काहीतरी अशी चमचमीत खायची इच्छा झाली. आणि चमचमीत म्हणजे लहान मुलांसाठी काय तर असं जंकच म्हणते मी तर याला. आणि त्यांच्यासोबत आपल्या मॉमीजचंही खाणं होतं, कारण आपणच त्यांना करून देतो. सो आपल्या पोटात ते जे खातायत ना ते गेलंच म्हणून समजा. आता त्याच्यासाठी फ्राईज केले होते, तर म्हटलं माझ्याहीसाठी करते. आणि माझी चहाची वेळ झालीच होती, अश्विन काही अजूनपर्यंत आले नाही. ॲक्च्युली आताचा चहासुद्धा लवकर बनतोय, कारण सकाळचं जेवण मी पण लवकर करून घेतलं होतं, त्यामुळे म्हटलं चला आता आरामात चहा घेते. आणि मस्तपैकी बाल्कनीमध्ये अशी चेअर टाकली, असा हा जो टेबल आहे साईड टेबल तो सुद्धा ठेवला. फक्त ना यामध्ये कमी एकच आहे, वर ना मस्त असा शेड पाहिजे होता, म्हणजे आणखी जास्त प्रायव्हसी असते. पण वर काही सध्या शेड नाही आहे, कारण आमचे जे वरचे आहेत ना त्यांनी ऑलरेडी शेड टाकला आहे, त्यामुळे या बाल्कनीत पाणी कमी येते आणि म्हणून आमचा विचार आहे की आम्हाला शेड टाकायची गरजच नाही आहे. सो काय माहिती ते कधी होईल की नाही होईल. आणि माझा चहा घेऊन झाला तेवढ्यात अश्विन आले आणि परत चहा मी केला. आता असं होतंय ना की चहाची जरा जास्त सवय लागायला लागली आहे, कारण वातावरण तसं असतं, पावसाळा हिवाळा हे सगळं आलं ना की चहाची तलब वाटते. मला काही चहाप्रेमी बनायचं नाही आहे, पण तरीसुद्धा ना कंट्रोल होत नाही आहे. म्हणजे चहा कधी कधी रिपीट बनतो, सकाळी एकदा घेतला की दहा अकराच्या दरम्यान चहा प्यायची इच्छा होते. कॉफी बंद झालेली आहे, दोन्ही टाईम चहा चाललाय, पण आता हे कुठेतरी कंट्रोल करायचं आहे. तर चहा मी सुद्धा परत घेतला अगदी थोडासा. आणि त्यानंतर ही जी पेस्ट होती ना, आलं लसूण आणि मिरची, यामध्ये मी कोथिंबीरही घालते, पण कोथिंबीर काही नव्हतात. बापरे, खूप महाग झाल्या आहेत भाज्या, हिरव्या भाज्या स्पेशली पन्नास रुपये साठ रुपयाला एक जुडी मिळते, म्हणून सध्या काही कोथिंबीर आणलेली नाही आहे. आता ती आणलीही ना तरी ऑनलाईन किंवा मग रिलायन्समधूनच आणावी लागेल. आता संध्याकाळचंही लवकरच झालं होतं, म्हटलं आता थोडीशी प्रिपरेशन आपण जी टिफिनसाठी लागते किंवा आपल्याला कामी पडेल ना तीही करून ठेवते. म्हणजे रवा भाजून ठेवणे, शेंगदाणे भाजून ठेवणे, तीळ वगैरे घरात नाही आहे, बाकीचं ते सगळं आणलं ना की त्याचीसुद्धा मी प्रिपरेशन करून ठेवेल. तर संध्याकाळी म्हटलं थोडंसं बाहेर पडावं म्हणून छान तयार झाले. आणि हा जो कपड्यांचा ढीग दिसतोय ना त्याला मी सुद्धा इग्नोर केलं आणि तुम्हीही इग्नोर करा. छान तयार होऊन खाली बघितलं कोण आहे, आणि त्या दिवशीही असंच झालं होतं, जस्ट बघितलं खाली आणि दरवाजा ओढून घेतला आणि मग सगळंच बिघडलं होतं. आता त्या व्हिडिओला ना बऱ्याचशा कमेंट आल्या की आमच्यासोबतही असं झालेलं आहे, माझं मूल आत होतं, माझी छोटी मुलगी आत होती, मी सुद्धा खूप घाबरले होते, खूप रडले होते. पण आपण ना यातूनच शिकतो, पण त्या मुमेंटला रडू येतं, भीती वाटते, ते सगळं होतं, पण हे होत असतं, हे नॉर्मल आहे आणि चुकून दरवाजा लागतो. पण त्या दिवशी मी जरा जास्तच केलं होतं, एक नाही तीन तीन, पण त्यातून मी सुद्धा शिकले आणि तुमच्या कमेंट्स आल्या त्यातून मलाही कळलं की बापरे बऱ्याच जणांसोबत काहीतरी वेगवेगळं झालेलं आहे, तर असं होतं. सो नेक्स्ट टाईम मी सुद्धा लक्षात ठेवेल आणि आपण काळजी घेतच असतो. तर संध्याकाळची छानपैकी दिवाबत्ती केली आणि संध्याकाळी खाली गेलं ना काही चार जणी भेटतात, थोड्या वेगळ्या गप्पा होतात. आपल्या घरापासूनचा म्हणजे घरातला जो विषय आहे ना तो सोडून आपण जरा वेगळ्या गप्पा करतो आणि माइंड जरा फ्रेश होतो. म्हणून थोडंसं मुलांबरोबर किंवा संध्याकाळच्या वेळी ॲटलिस्ट एखादा वॉक करून यावा, जरा माइंड फ्रेश होतं.
हे अगदी खरं आहे. म्हणजे घरातलं आपण सगळं काम करतो, सगळं आवरतो, सगळ्यांचं बघतो आणि उरलाच वेळ तर तो आपल्यासाठी काढतो. तसंच झालं, सगळं केलं मी दिवसभरात, आत्तासुद्धा सगळं आवरून झालेलं आहे. आणि ही मला प्रोसेस जी आहे ना, जे स्किन केअर आहे ते दुपारीच करायचं होतं, पण काही वेळ मिळाला नाही, मी माझ्या कामातच बिझी होते आज. पण आत्ता जो वेळ मिळाला आहे तो मला यासाठी द्यायचा आहे. आणि तुम्हीसुद्धा आत्ता हा व्हिडिओ बघाल ना तर आज संध्याकाळी किंवा आज रात्रीच्या वेळी लगेचच जवळ एखादं शॉप असेल किंवा मेडिकल असेल तिथे हे मिळून जातं जे मी आज वापरणार आहे. दोन पाऊच ते आणा आणि लगेचच करून टाका. उद्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वट पौर्णिमेसाठी एक छान लुक तयार करता येईल. तर सगळ्यात आधी ना मी क्लिन्झिंग करून घेतलं आणि माझ्याकडे हे एव्हर यूजचे दोन पाऊच आहे, एक आहे स्क्रब आणि एक आहे फेस पॅक, ज्यामध्ये चॉकलेट स्क्रब आहे आणि छान आहे. इतका सुंदर स्मेल होता ना, इतका मस्त वाटला होता ओपन केल्यानंतर आणि चेहऱ्याला लावल्यानंतरच इतकं भारी वाटलं. आणि आता पूर्ण उन्हाळा गेला आहे, मला माहिती आहे की बऱ्याच दिवसापासून वातावरण छान थंड झालं आहे, पाऊस पडतोय, पण तरीसुद्धा जो उन्हाळ्यातला काळवंटपणा आहे किंवा जे टॅनिंग आहे ते आपोआप ह्यानी जाणार नाही ना, वातावरण चेंज झालंय म्हणून. तर आपल्याला त्यासाठी काहीतरी करावं लागेल, म्हणून फक्त हे दोन किंवा तीन स्टेपमध्ये तुम्ही करू शकता. क्लिन्झिंग ही फर्स्ट स्टेप असते, क्लीनअपच्या आधी किंवा मग फेशियलच्या आधी किंवा घरगुती तुम्ही जे काही वापरता त्या आधी. तर क्लीनअप म्हणजेच क्लिन्झिंग करायचं आहे, त्यानंतर स्क्रब करायचा आहे. आता स्क्रब तुम्ही नॉर्मलही वापरू शकता, पण मी इथे ना specially tan removal face pack आणि टॅन रिमूव्हल स्क्रब वापरलेला आहे. आणि स्क्रब झाल्यानंतर माझ्याकडे जे ब्लॅक हेड्सचं टूल आहे ना ते वापरलं आणि त्यांनी सगळे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढून घेतले. आता हा फेस पॅक लावायचा आहे. फेस पॅक लावायच्या आधी ना तो कट करायच्या आधीच असा ना छान मिक्स करून घ्यायचा, कारण आपण बोलमध्ये तर काढत नाही, डायरेक्टच लावून घेतो, तर तो मिक्स करून घ्यायचा. आता मी ते कट केलं होतं म्हणून अशा पद्धतीने मिक्स केला आणि फेस पॅकचा सुगंधही तेवढाच मस्त होता. चॉकलेट फ्लेवर आहे, तर चॉकलेट कलर त्याचा नाही आहे, पण स्मेल इतका भारी होता ना. तर आता पूर्ण चेहऱ्यावर हा फेस पॅक लावून घेते आणि स्क्रब ना यात दोन वेळा होता. फेस पॅक पूर्ण चेहऱ्याला थोडा गळ्यावरती लावून घेतला की एकदाच संपतो. आता पंधरा मिनिटं हा ठेवायचा आणि त्यानंतर धुताना ना थोडीशी मसाज करून घ्यायची, खूप मस्त वाटेल, नक्कीच चेहऱ्यामध्ये थोडासा फरक पडेल. तर आता तसंही चेहरा धुवून मला डायरेक्ट झोपायचं आहे. सो चला मग व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा जर टॅनिंग असेल तर. चला आपण उद्या भेटूया, बाय.